आजच्या व्हिडिओमध्ये मूग डाळीचा पौष्टिक असा नाश्त्याचा व्हिडिओ बघणार आहोत. शाळेच्या डब्यामध्ये सुद्धा देऊ शकता. त्यासाठी रात्रभर भिजलेली 1 कप मूग डाळ, डाळीतलं पूर्ण पाणी काढून टाकून मिक्सरच्या भांड्यात टाकायचं. त्यानंतर त्यामध्ये 1 इंच अद्रक, 5-6 लसणाच्या पाकळ्या, 4 ते 5 हिरवी मिरची, चवीनुसार मीठ. मीठ टाकल्यानंतर त्यामध्ये अर्धी वाटी दही, 10 ते 12 पालकची पाने, हे सर्व मिक्सरमध्ये बारीक फिरवून घ्यायचं. बारीक केलेली पेस्ट एका पातेल्यामध्ये किंवा कोणत्याही एका बाउलमध्ये काढून घ्यायचं. गरज लागल्यास थोडंसं पाणी टाकायचं. पाणी टाकून व्यवस्थित मिक्स केल्यानंतर अर्धा चमचा जिरेपूड टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचं. तव्याला तेल लावून बॅटर टाकून पसरून घ्यायचं. खूप जास्त जाडही ठेवायचं नाही, खूप जास्त पातळही पसरवायचं नाही. दोन्ही साईडने थोडंसं तेल लावून व्यवस्थित भाजून घ्यायचं. पौष्टिक असा मूगडाळीचा नाश्ता तयार झाला. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.